छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा 2024-25 या आर्थिक वर्षाचा नाविन्यपूर्ण अर्थसंकल्प येत्या 6 मार्च रोजी स्थायी समितीला मुख्य लेखाधिकारी सादर करणार असल्याची शक्यता असून यामध्ये नागरिकांनी सुचवलेल्या कामांचा समावेश असणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या 4 वर्षांपासून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी सदस्य नसल्याने अर्थसंकल्प प्रशासनाच्या वतीनं सादर केला जात आहे. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनानुसार महानगरपालिकेने शहरातील नागरिकांकडून आपापल्या भागातील विकास कामांबाबत सूचना मागवल्या होत्या. यामध्ये जवळपास 49 नागरिकांनी सूचना दिल्या. यापैकी 19 मेल तर उर्वरित निवेदनाद्वारे मागण्या करण्यात आल्या. परिसरातील शाळा, रस्ते, शिक्षण आणि अन्य विषयांवर बहुतांश सूचना असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हा अर्थसंकल्प नाविन्यपूर्ण असल्याचा दावा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास 1100 कोटीपैकी 700 कोटी रुपयांचा नाविन्यपूर्ण बजेटमध्ये 257 कोटी सिपिल ओव्हर तर 100 कामांचा समावेश असणार आहे. महानगरपालिकेतील विविध विभाग प्रमुखांकडून यासाठी प्रस्ताव मागवण्यात आला होता. त्यानंतर लेखा विभागाकडून अहोरात्र मेहनत घेऊन विकास कामांचा समावेश करण्यात आलाय. या अर्थसंकल्पामध्ये सर्व महत्त्वाच्या विकास कामांना प्राधान्य देण्यात आलं असून बजेट नाविन्यपूर्ण असणार असल्याची माहिती देण्यात येत आहे. याबाबत येत्या 6 मार्च रोजी हा अर्थसंकल्प मुख्य लेखा अधिकारी संतोष वाहुळे हे सादर करणार आहेत.